का होतं मा, मोठा जोरात आवाज आला, का होतं? तन्नल्या झोपावलं गेली, एक मिनिटाची झोप नाही बाई, का झालं ना का नाही तर. माझे मा, का झाला तो? माझे मा, हे कई आली तर इथं मस्त वट्यावर बसून आहे बाई. माझा दूध गेला हो, गेला गेला गेला. अव माझे मा, पुर्रा दूध पिल. कुठून आली हे म्हणतो? पिन म्हणलो बाई, ना चांगली झोपून उठी ना कडक चाय पिन म्हणलो, तिचा कारा तोंड झाला. पळते कशी मटकी. हा, आता चाय पिन म्हणलो, झोपून जाईल तर झोपही नाही झाली, नन चाय कडक नाही भेटत. तुला दूधही तिचा कारा तोंड झाला. जाऊ दे आता, का करू तो? मेथी तोडावची आहे, पण एकटी तोडावलं तर मला मोठा बोर लागते. हम्म. अहो, बोलत नाही तर शेजारणीलाच फोन लावता बरा, येईल. हा, पार्वताबाई, का करता तर? अं, काही नाही, अशी. पार्वताबाई आली, आता पुरी मेथी तोडूनच घेता पटापट पटापट. हम्म. मेथी तोडावची आहे मा, मोठा बोर लागते मला असा मेथी मुथी तोडावचा काम. येते का नाही तर कोण जाणो. पार्वताबाई येऊन जाते ना तर माझी लवकर मेथी होऊन जाते तोडून. तिला गोष्टे गोष्टे थोडाशी भुलवून देईन तर माझी मेथी होऊन जाते तोडून पटापट पटापट. अरे मा, आली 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 पार्वत. या ना आता पार्वताबाई, या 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 या. आताच बसलो होतो, मेथी तोडावलं. हो या, बसा बसा बसा.
मा कोरीबाई, हे मेथी आणल्या? कशी हिरवी हिरवी बी नाही दिसेना येत, पांढरी पांढरी दिसेना. काय तर?
अं, कोटी पांढरी आहे तर बाई, चांगलीच तर आहे. नाही त्या खाली नाही का मगाशी विकावलं नाही का सकाळी सकाळीच भाजी भाजी म्हण, त्याच्या जवळून आणला तीन जोड्या, दहा रुपये जोडी दहा रुपये जोडी म्हण म्हणते बाबा, का माहीत.
मी टमाटरच्या आरण बनवलं होतो. तुम्ही कायची भाजी बनवला होता तर कोरीबाई?
अं, मी मेथीचा सारण बनवलं होतो पार्वताबाई. सस्ती आहे ना आता, का ते महागाच्या भाजीच्या घेत बसा. सस्ती आहे मेथी तर म्हणलं मेथीचं सारण बनवून देता. हो. व शेंडीन बाई, अं, शेंडीन बाई घरचा पत्रिका आला का बाई लग्नाचा? मी तो वाटच पाहता बाई, अजूनपर्यंत नाही दे मा.
हो, मला तर आला. काऊन, तुम्हाला नाही आला का?
नाही मा, नाही दिलं. नको दे ना. त्या शेंडीला हुंग नाही, मी हुंगा नाही ना कुसा नाही. राहू दे ना बाई, माझ्या दाई जीवाचं ना चांगलं. ती- तिच्या का मागे लागता मी? मोठ्या चुगल्या करी आहे ते. मी नाही सांगा बाबा, आपण तर कधी कोणा बायाजवळ बिलकुल चुगल्या नाही सांगू ना, कोणाच्या काही गोष्टी नाही. जाऊ दे ते शेंडीन. साऱ्या तशाच आहे बाई बाया. बाया म्हणा ना उग्याच रावा. नुसत्या चुगल्या चुगल्या चुगल्या. दुसऱ्या धंद्यात नसत त्याला तर काय तर ते, ते शेंडीन बापा पाहिन ना मी तिला. पाहिन पाहिन.
हो पार्वताबाई, तुम्हाला ते आहे, अ, कांती दिसली होती का नाही? मला काल रस्त्यात दिसली होती म्हण, गोव्याला जाता म्हण. म्हण बाई कधीच का करते हो, पैसे नसत पैसे नसत, अन चांगली आता गठरी जमवलन करा. हो गोव्याला चालली ना. मी तर कोणाची निंदा नाही करा बापा, कोणाच्या चुगल्या आपण तर करूच नाही. तिथं बसली का झालं ते बायाजवळ बसून जाते ना, नुसत्या चुगल्या तिच्या नुसत्या सारख्या चुगल्या. आपण कधी कोणाच्या गोष्टी नाही बाबा, कानाला कडाय कधी कोणाच्या काही अंजल्यात नाही ना कोणाच्या मंजल्यात नाही. हो तू गोव्याला चालली म्हणे बाया, आम्ही सांगून देतो बायाला डिंडोरा पिट्टून, तिनं नाही सांगलं. हो फक्त बायाच्या चुगल्या करायला सांगून द्या तिला. पार्वताबाई खरीच हो बहुतच आहे ते कांती. मी नाही करा मा कधी कोणाच्या चुगल्या गिगल्या. पार्वताबाई तुम्हालाही लागत असल पण का करू तर कोरेबाईंना चाई नाही दिलं म्हणतच जाल. दूध बाई सांगू का ओट्यावर नाचते बोलता बाई, ओट्यावर दूध पावायला गेलो ना तर पुर्रा बिलू ना पिल्लन बाई, नसी गर्रावून पाहत होती माझ्या को. हो झोपून उठलो ना पावायला गेलो तर आता मलाच तर चाय पिवायला नस का करू. पण तुमच्या जवळ बाबा बाती सांगलो बाबा, तुमची ना माझी बात कधी कोणाजवळ नको काढा कांतीचा विसय ना त्या शेंडींचा. हो मी चुगल्या नाही करत बापा, आता बातीवर ना बात निघली म्हणून सांगलं बापा. हो हो झाली बाबा आता भाजी तोडून भाजी. पार्वताबाई हो जाऊ शकता, तुमच्या घरी कामही असतील ना. देखा तो तुमचा पोरगा बोलते, तुमचा पोरगा बोलते की हो जाया जाय लवकर जाय लवकर जाय, आता माझे बहुत काम आहेत. हो हो जाया जाया पार्वता.